वर्ष कुठलीही फाईल काढली तरी अर्थ खातं हेच लिहितं. अर्थ खात्याचं कामच हे आहे की अर्थ खात्याने पॉइंट आउट करायचं असतं आपल्यावर कर्ज किती आहे, यांनी आपल्यावर दायित्व किती वाढेल. नाही तर मग अर्थ खात्याला काम काय, नुसती सही करून वाढेल त्याप्रमाणे ते सांगतात. त्याच्यावर दुसरं खातं उत्तर देतं की दायित्व वाढलं तरी हे कुठनं आम्ही परत करणार आहे, डेट सर्व्हिसिंग कसं होणार आहे, याला इंटरनल रेट ऑफ रिटर्न किती आहे, याच्यावर परतावा किती येणार आहे. आणि तो परतावा जर पॉझिटिव्ह असेल तर त्याला कॅबिनेट मान्यता देतं, तो परतावा निगेटिव्ह असेल तर कॅबिनेट मान्यता देत नाही. त्यामुळे इथे कुठेही संघर्ष नाही. ही कार्यपद्धती जर तुम्ही समजून घेतली तर तुमच्या मनामध्ये संभ्रम तयार होणार नाही. टेरिफ पिटिशन मंजूर की है, उसके तहत बिजली के रेट ये हम कम करने जा रहे हैं. इसमें सबसे महत्वपूर्ण ये है, हमारे 70% ग्राहक जो हमारे रेसिडेंशियल ग्राहक है, इनका बिजली का बिल 26% से हम लोग कम कर रहे हैं. और ये इसलिए भी महत्वपूर्ण है कि पिछले 20 साल का अगर हम ट्रेंड देखें तो हर साल 10% बढ़ने वाला बिजली का बिल अब 5 साल बढ़ेगा नहीं, उल्टा कम होगा और 26% कम होगा. और अगर हम देखें तो ये जो हमारे छोटे रेसिडेंशियल कंज्यूमर है, इनका आज पर यूनिट बिल आता है 8 रुपए 14 पैसे. अगर रेगुलरली वो बढ़ता तो वो होता 11 रुपए 32 पैसे, लेकिन अब 5 सालों में 8 रुपए 14 पैसे की जगह इनको 6 रुपया ही बिल आएगा. 26% इनका बिल कम हो रहा है. जो हमारे इंडस्ट्रियल ग्राहक है, इनका बिल आज 10 रुपए 88 पैसे प्रति यूनिट आता है, वो 2030 में 15 रुपए 77 पैसे प्रति यूनिट होता, लेकिन अब सीधा 10 रुपए 88 पैसों से 9 रुपया 97 पैसे, यानी अगले 5 साल उनका बिल बढ़ेगा नहीं तो कम होगा. जो कमर्शियल व्यावसायिक ग्राहक है उनको 16 रुपए 97 पैसे देने पड़ते हैं प्रति यूनिट, और इनका प्रति यूनिट का बिल 2030 में होता 23 रुपए 91 पैसे, उसकी जगह वो 15 रुपए 87 पैसे होगा. यानी जो रेसिडेंशियल ग्राहक है उनको 26% का रिलीफ है, जो इंडस्ट्रियल ग्राहक है उनको 8% का रिलीफ है. असं आहे, कुठलाही प्रोजेक्ट असतो त्याला काही लोक विरोध करतात, पण बहुतांश लोक याच्या समर्थनार्थ आलेले आहेत. वाढवण बंदराची जनसुनावणी ज्यावेळेस झाली, 50,000 लोकांनी सह्या देऊन वाढवण बंदराला मान्यता दिलेली आहे जनसुनावणीमध्ये.
मी पण विरोध करणाऱ्यांची संख्या पाहिली, आपणही बघितली, फार कमी लोक होते. अर्थात कोणाच्या संख्येवरनं आम्ही त्यांचं मूल्यमापन करत नाही. कोणाचा विरोध असेल तर तो काय समजून घेऊ, त्यांचंही जे काही समाधान आहे ते आम्ही करू. लोकशाहीमध्ये सगळ्यांचं समाधान करायचं असतं, पण लोकशाहीमध्ये बहुमताचा आदर करावा लागतो. बहुमत हे वाढवण बंदराच्या बाजूने आहे आणि बहुमत हे शक्तीपीठ महामार्गाच्या बाजूने आहे.
एमएसआरडीसीकडनं काही महत्वाचे प्रकल्प जे राबवले जात आहेत त्याची आर्थिक पडताळणी आवश्यक असल्याचं अर्थ खात्यानं म्हटलंय. कुठेतरी पुन्हा एकदा अर्थ खातं आणि नगरविकास खातं यामध्ये वाद पाहायला मिळतो.
कुठलाही वाद नाही. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही फायली वाचायला लागलात म्हणून तुम्हाला असं वाटायला लागलेलं आहे. तुम्ही वर्षानुवर्ष कुठलीही फाईल काढली तरी अर्थ खातं हेच लिहितं. अर्थ खात्याचं कामच हे आहे की अर्थ खात्याने पॉइंट आउट करायचं असतं आपल्यावर कर्ज किती आहे, यांनी आपल्यावर दायित्व किती वाढेल. नाही तर मग अर्थ खात्याला काम काय? नुसती सही करून पाठवायचं तर अर्थ खातं कशाला पाहिजे? कोणी बसवला तर तो सही करेल. अर्थ खात्याने सगळी वस्तुस्थिती समोर मांडायची असते आणि त्या वस्तुस्थिती अनुरूप कॅबिनेटने निर्णय करायचा असतो. त्यामुळे प्रत्येक खातं आपापली भूमिका मांडतं, याचा अर्थ ते दुसऱ्या खात्याला विरोध करतं असं नाहीये. प्रत्येकाने आपापली बाजू मांडायची असते. अर्थ खात्याने सांगायचं असतं की आज दायित्व किती आहे, हे केल्याने दायित्व किती वाढेल, त्याप्रमाणे ते सांगतात. त्याच्यावर दुसरं खातं उत्तर देतं की दायित्व वाढलं तरी हे कुठनं आम्ही परत करणार आहे, डेट सर्व्हिसिंग कसं होणार आहे, याला इंटरनल रेट ऑफ रिटर्न किती आहे, याच्यावर परतावा किती येणार आहे. आणि तो परतावा जर पॉझिटिव्ह असेल तर त्याला कॅबिनेट मान्यता देतं, तो परतावा निगेटिव्ह असेल तर कॅबिनेट मान्यता देत नाही.